आई आणि बायकोच्या भांडणात जर तुम्ही प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त आईचीच बाजू घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आपण एकमेकांना काही शपथा देतो, बरोबर? त्यात सगळ्यात महत्त्वाची शपथ, महत्त्वाची प्रतिज्ञा ही असते की मी माझ्या बायकोचा आदर करेल. तुम्ही आईचा तर आदर ठेवता, पण आईचा आदर ठेवताना तुम्ही बायकोचा अनादर करताय हे तुमच्या लक्षातच येत नाही. मी असं नाही म्हणणार की तुम्ही आईची बाजू घेऊ नका, मी असं म्हणेल की बाजू कुणाचीच घेऊ नका, तुम्ही खरं काय आहे ते बघा, तुम्ही बरोबर कोण आहे ते बघा. बऱ्याच आयांचा असा प्रॉब्लेम होतो ना की मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली, सो ते जे पॅरेंटिंग करणं आहे ना त्यात ते सोडत नाहीत, त्यांचं ते चालूच असतं. त्या मुलांचं सांभाळ संगोपन करणं, त्यांना प्रत्येक गोष्टीच्या कमांड्स देणं हे त्यांचं चालूच असतं. त्यांना हे कळतच नाही आपली मुलं मोठी झाली आहेत, त्या मुलांना मुलं झाली आहेत. त्या आयांचं पॅरेंटिंग चालूच असतं, त्यामुळे त्या सगळं ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतात, ते मुलांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या मर्जीने मुलांनी आणि सुनेने कसं वागावं आणि त्यांच्या मर्जीने जर मुलगा आणि सून वागले नाहीत, त्यांच्या मर्जीने जर घरातल्या गोष्टी तशा केल्या नाहीत, भाजी जर तशी बनवली नाही, फोडणी जर तशी दिली नाही, झाडू जर सुनेनं तसा मारला नाही, किंवा जी वस्तू जिथे ठेवली आहे त्या कपाटात जर ती ठेवली गेली नाही तर आकाशच कोसळणार आहे. सुनेवरती ह्या सगळ्या गोष्टी थोपवण्याची त्यांची जी एक सवय आहे, एक स्वभाव आहे, तो जाऊ शकत नाही. पण ह्याच्यामध्ये तोडगा कोण काढू शकतं तर हा नवरा मुलगा जो आपल्या आईलाही समजावू शकतो आणि जो बायकोचीही थोडीफार साथ देऊ शकतो. तुम्ही प्रत्येक वेळी फक्त आईची बाजू घेतली तर ती जी बायको आहे, जी तुमच्याशी लग्न करून आली आहे, तुमच्या तोंडाकडे बघून जी आली आहे, तिने काय करायचं मला सांगा? ती तुमच्याकडेच बघणार ना, बाकी कोणीच तिच्या बाजूने उभं नसणार. तुम्ही जर तुमच्या बायकोची बाजू घेत नाही आहात, तिच्याबरोबर तुम्ही उभे राहत नाही आहात आणि तिच्यावर सगळे जर मानसिक आणि शारीरिक छळ होत असतील आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही तिची साथ देत नाही आहात तर तुम्ही खूप मोठं पाप करता. ज्या बायकांना नसतं राहायचं, ज्या बायकांना हे सगळं झेपत नाही ना, त्या निघून जातात. पण ज्या हे सगळं झेपून सगळे अत्याचार सहन करून तुमचा संसार करतायत आणि करण्याचा अजूनही प्रयत्न करतायत, त्यांचा जरा तुम्ही रिस्पेक्ट करा, जरा मान ठेवा. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमची आई चुकतीये, प्रेमाने समजवा तिला, प्रेमाने सांगा. पण आई म्हणतीये आई चुकतीये, पण नाही, तिला मी काहीच करू शकत नाही, कारण मग समाज मला काय म्हणेल, मी एक आदर्श मुलगा राहणार नाही. त्यामुळे आई चुकत जरी असली तरी तुला तिला सहन करावं लागेल, असं जर तुम्ही बायकोला सांगत असाल तर तुम्ही अतिशय चुकीचे आहात. एक चांगली स्त्री आयुष्यात येणं हे खूप नशिबाचा भाग आहे. एक जर चांगली संसारिक स्त्री तुमच्या आयुष्यात आली आहे तर तिचा तुम्ही तिचा तुम्ही मान ठेवा, तुम्ही तिला ग्रांटेड घेऊ नका. जेव्हा तुम्हाला बायको कंप्लेंट करत राहते की मला त्रास होतोय, मला तुमच्या आईमुळे खूप छळ होतोय माझा, आणि ती तिचे प्रॉब्लेम शेअर करते, तेव्हा तुम्हाला तिची कटकट वाटते. ती सगळं सहन करत असते आणि तग धरून असते की कधी येऊन तुमच्यासमोर ती मोकळी होईल. तिच्या डोक्यावरून मायेचा हात तरी फिरवू शकता तुम्ही. तुम्ही सगळ्यांच्या सोबत जोडून आम्ही सगळे एक आहोत, आमचं कुटुंब आहे आणि तू बाहेरून आली आहेस आणि तुला आम्ही सगळे मिळून त्रास देऊ असं तर नका ना करू. मग तुम्ही लग्नच करू नका. जर तुम्हाला आई आणि बहिणी आणि हे सगळे इतके प्यारे असतील तर तुम्ही लग्न करून दुसऱ्याचं आयुष्य खराब करू नका. आणि आता केलंय लग्न तर संसार करा, तिच्या बरोबरीने उभे राहा आणि तो टिकवून दाखवा. आयुष्याचे फेज असतात, लहानाचे मोठे झालात, आईवडिलांचं काम संपलं, आता त्यानंतर तुमचं काम सुरू होतं. तुमचं लग्न झालं, तुमचा संसार टिकवणं, तुमच्या पार्टनरबरोबर लॉयल राहणं, त्या पार्टनरला धरून राहणं, त्याचा आदर ठेवणं, त्याच्यावर प्रेम करणं ही तुमची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांचा संसार केला आहे, आता तुम्हाला तुमचा संसार करायचा आहे. आणि त्याबरोबर तुमच्या ड्युटीज असतात की तुमच्या आईवडिलांचा सांभाळ करणं, फायनान्शियली त्यांना हेल्प करणं, त्यांना जर का काही प्रॉब्लेम असेल शारीरिक तर ते त्याच्यामध्ये त्यांची काळजी घेणं, त्यांची ज्याही पद्धतीने तुमच्याकडून होईल ती पद्धतीने सोय करणं, त्यांच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ही तुमची काळजी घेणं, हे तुमच्या ड्युटीज आहेत, हे तुमचं काम आहे. ह्याचा अर्थ असा नाही आहे की ते चुकत असतील, ते काहीही वागत असतील, ते चुकीच्या पद्धतीने आपल्या बायकोला छळत असतील, त्रास देत असतील, तरीही ते बरोबरच म्हणायचं त्यांना. आणि मी एक आदर्श मुलगा आहे, मी एक श्रावण बाळ आहे आणि मी ते म्हणतील ती पूर्व दिशा म्हणणार आणि मी ते म्हणतील तसं वागणार, हे चुकीचं आहे. मला खूप मेल्स आले, खूप कमेंट्स आल्या आणि अक्षरशः ह्या बायकांचं इतकं दुःख बघून मी इतकी दुःखी झाले ह्या कमेंट्स आणि सगळे मेल्स वाचून मला फार वाईट वाटलं. म्हणून आज कदाचित मी माझ्या ह्या टोनमध्ये बोलले असेल, माझा टोन चुकला असेल कदाचित, मला माफ करा त्याबद्दल, हार्श वाटलं असेल थोडंसं. पण मी तुम्हाला एवढंच सांगते की असं करू नका, तुमचा संसार सांभाळा. एखाद्या मुलीशी तुम्ही लग्न करून तिला घेऊन आला आहात, तिच्याबरोबर जर रोज काही ना काही काही ना काही घडतंय, तिला जर रोज मानसिक त्रास होतोय, तर त्याच्यातून तोडगा तुम्हालाच काढायला हवा. आणि मी पुन्हा एकदा म्हणेल, वेगळं राहणं ह्यात अजिबात समाज काय म्हणेल, लोकं काय म्हणतील हा विचार करू नका. वेगळं राहणं हा अतिशय चांगला ऑप्शन आहे जर तुम्ही राहू शकत असाल. आई वडील जर छान सुदृढ असतील, ते त्यांचा संसार करू शकत असतील, ते दोघं एकमेकांना असतील आणि तुम्हाला फायनान्शियली जर शक्य असेल वेगळं राहणं तर कधीही चांगलं आहे वेगळं राहणं. ते पण त्यांचं लाईफ जगू शकतील. त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांना फायनान्शियली जी काही हेल्प असेल ती करा जर त्यांना हवी असेल तर. बाकी त्यांची रोज काळजी घ्या, रोज त्यांना भेटा, जवळजवळ राहा, पण एकत्रच राहिलं पाहिजे. हा अट्टहास सोडा. जर का पटत नसेल तर, जर का त्रास होत असेल तर तुम्ही तुमचा संसार करा.
नाहीतर असं होईल की तुमच्या आयुष्यातली स्त्री निघून जाईल, गेली तर समजा, नाही गेली तर बिचारी सहन करत आयुष्य काढेल, पण जर ती निघून गेली तर तुम्ही एकटे व्हाल, बाकी काही नाही. ती एकटी होईल, तुम्ही एकटे व्हाल. आणि तुम्ही कोणाशीही लग्न करा, तुम्ही म्हणाल हिला सोडतो, तुमची आई म्हणेल कदाचित हिला सोड दुसरं कर. कुणाशीही लग्न करा, ॲडजस्टमेंट ही करावीच लागते, समजून हे घ्यावंच लागतं. आणि जर तुम्ही कुठल्याच स्त्रीला समजून घेतलं नाही, तिची काळजी घेतली नाही, तिचा आदर ठेवला नाही, तर कुठलीच स्त्री राहणार नाही आणि मग शेवटी एकटे राहाल. आईवडील आयुष्यभर नसतात, त्यामुळे उतार वेळेस जेव्हा गरज आहे पार्टनरची तेव्हा तुमच्यावर कोणीही नसेल. त्यामुळे तुमच्या ड्युटीज करा, तुमच्या जबाबदाऱ्या पाळा. आईवडिलांच्या ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या 200% देऊन पाळा, 100% नाही म्हणणार मी. त्यांनी आपल्याला जन्माला घातले आणि त्यांचे खूप उपकार आहेत आपल्यावरती. आईवडिलांचे उपकार कुणीही फेडू शकत नाही, हे तितकंच खरं आहे. पण त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडा, सगळ्या ड्युटीज व्यवस्थित करा, पण त्यासोबत तुमची ही सुद्धा तेवढीच मोठी जबाबदारी आहे, ती म्हणजे तुमची बायको, तुमची मुलं. जितके तुमचे आईवडील तुमच्यासाठी महत्त्वाचे असायला हवेत तितकेच तुमचे मुलं आणि तुमची बायको तुमच्यासाठी महत्त्वाचे असायला हवेत. तुम्ही दोघांमध्ये एकाला महत्त्व देऊन एकाला कमी महत्त्व देणं अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लग्न केलं आहे तर आता ते पार पाडा आणि त्या बायकोची व्यवस्थित काळजी घ्या, तिचं दुःख समजून घेण्याचा प्रयत्न करा, थोडा वेळ तिला द्या, तिच्याशी बोला, खूप महत्त्वाचं आहे. बायकोला खूप बोलायचं असतं पण तुमच्याकडे वेळ नसतो नवऱ्यांकडे, तर बोला तिच्याशी, तिला जवळ बसवा, तिच्या डोक्यावरून हात फिरवा, तिला प्रेम, तिला काळजी, ह्या गोष्टी जर तुम्ही तिला दिल्या ना तुमच्याकडून 10%, तर ती तुमच्यावर हजारो आणि लाखो टक्क्याने प्रेम आणि काळजी देऊन तुमचा सांभाळ करेल. एका स्त्रीमध्ये एवढी ताकद असते, तिला फार कमी हवं असतं आणि तिच्याकडे देण्याची खूप खूप मोठी ताकद असते. सो मी एवढंच म्हणेन तुम्हाला, रिक्वेस्ट करते मी सगळ्यांना, सगळ्या नवऱ्यांना, की तुम्ही कुणाची बाजू घेऊ नका, ना आईची घ्या ना बायकोची घ्या, तुम्ही खऱ्याची बाजू घ्या. जे खरं आहे, जे बरोबर आहे, जे करेक्ट आहे त्याची बाजू घ्या आणि चांगला संसार करा. आणि घटस्फोट घेणं फार सोपं आहे, घटस्फोट घेऊन काडीमोड घेऊन वेगळं होणं हे फार सोपं आहे. संसार करा, तो टिकवा, शेवटी आपला पार्टनरच असतो. सो त्या पार्टनरला सांभाळा, एवढंच म्हणेल मी. Thank you.